माळेगाव येथील पीडित आदिवासी बांधवांच्या न्यायासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला जनआक्रोश मोर्चा. बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील माळेगाव शिवारात वन जमिनीवर गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण करून राहत असलेल्या आदिवासी समाजाचे अतिक्रमण वन विभागाकडून निष्कासित करण्यात आले. वन हक्क दावे दाखल असताना देखील ही कारवाई केल्याचा आरोप होत आहे. त्याचबरोबर गावातील चौथीपर्यंतची शाळा देखील वन विभागाने तोडून टाकली आहे. त्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला असून शिक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यावर देखील ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे, उद्ध्वस्त केलेली घर त्याच ठिकाणी बांधून देण्यात यावी, यासह इतर मागण्यासाठी सकल आदिवासी समाजाच्या वतीने आज 27 जून रोजी दुपारी 1 वाजता बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी एका शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाला आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले.
या देशाचे मूळ मालक असलेले मूळ रहिवासी आदिवासी आहेत, परंतु या देशाचे मूळ मालकालाच जर त्यांच्या राहत्या घरापासून बेदखल केला जात असेल, त्यांची वस्ती, त्यांचे शेत त्यांच्यापासून हिसकावून घेतल्या जात असेल, तर खरंच या देशामध्ये स्वातंत्र्य आहे का? आदिवासीवर सातत्याने अन्याय अत्याचार होत आहेत, तरी देखील हे शासन प्रशासन बघण्याची भूमिका घेत असते. त्यांनी आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली. आदिवासी भर पावसामध्ये आदिवासींना बेघर करण्यात आलं आणि कलेक्टर साहेब म्हणतात की ते फॉरेस्ट ऑफिस अंडरमध्ये जमीन येते, आम्ही ते त्यांना देऊ शकत नाही. अरे, ते जमिनीच आमची आहे, आम्ही या देशाचे मूळ मालक आहे, मूळ रहिवासी आहे. तुम्ही ते जमिनी काय आम्हाला देणार? आम्हीच खरे त्या जमिनीचे मालक आहोत. परंतु या विषयावर साहेबांनी सकारात्मक चर्चा केली आणि कलेक्टर साहेब आल्यानंतर शिष्टमंडळ आमचं त्यांना भेटणार आहे. त्यातून जर आम्हाला ते पुन्हा संधी देत असेल, आमचे डॉक्युमेंट जे काही राहिले असतील ते द्यायचे, तर आम्ही आमचं आंदोलन या ठिकाणी थांबवू की पुढे चालू, हे आमच्या शिष्टमंडळ आता या ठिकाणी ठरवेल.
माळेगाव प्रकरणामुळे आम्ही आज जिल्हा अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे मोर्चा घेऊन आलेलो आहोत. हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव भगिनी आज कलेक्टर ऑफिस समोर उपस्थित आहेत. आमचा पहिला असा मुद्दा होता की जे वन हक्क कायद्याने आम्हाला अधिकार दिलेले आहे, त्या वन हक्क कायद्यापासून हे लोक आम्हाला वंचित ठेवू पाहत आहेत. दुसरी गोष्ट, आमचा पहिला प्रश्न माझा असा आहे की आपण शासन म्हणते की मुलं शाळेत टाका, आदिवासींची मुलं शाळेत टाका, मुलं शिकली पाहिजे, पण या फॉरेस्ट विभागाने तिथलची शाळाच तोडून टाकली. म्हणजे चौथीपर्यंत त्या गावामध्ये शाळा होती आणि त्या विद्यार्थ्यांना शाळा बाह्य केलं, म्हणून जिल्हा अधिकाऱ्यांनी फिर्यादी व्हावं आणि त्या फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांवर मुलांना शाळा बाह्य केलं, आदिवासींच्या मुलांना शाळा बाह्य केलं म्हणून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे नोंद करावे अशी आमची प्रथम मागणी आहे. दुसरी मागणी अशी आमची आहे की जे आमचे वन हक्क दावे 70 लोकांची दावे दाखल आहेत, त्यांचे जातीचे दाखले त्या वन हक्काच्या दाव्याला दाखल केलेले आहेत. एकाचं तर व्हॅलिड सुद्धा आहे, जात पडताळणी समितीने व्हॅलिड केलेलं सर्टिफिकेट सुद्धा आहे, तरी सुद्धा इथलच्या कलर्कने असेल किंवा अधिकाऱ्याने असेल ते दावे खाली बघितले नाही आणि सरळ सरळ ते दावे फेटाळून लावले आणि हे लोक गैर आदिवासी आहेत असं घोषित करून टाकलं. ही दुर्दैवी घटना आज आमच्या आदिवासींवर घडलेली आहे. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की आम्हाला जर तुम्ही त्या जंगलातून हुसकावून लावलेला हा कायदा इंग्रजांच्या काळापासून आहे. जर 2008चा वन हक्क कायदा असेल, आम्ही त्या कायद्यानुसार आम्ही वन हक्काचे दावे दाखल केले असेल तर आम्हाला त्या वन हक्काच्या कायद्यानुसार आम्हाला ती जमीन परत मिळावी आणि आमचे आदिवासी लोक परत तिथे पुनर्वसित करावे ही आमची विनंती आहे.